सप्टेंबर अखेरपर्यंत ऊस दरावर तोडगा काढा, धनाजी चुडमुंगे यांची मागणी. ऊस दराच्या प्रश्नावर तोडगा सप्टेंबर अखेरपर्यंत कारखान्यांनीच काढावा, अशी भूमिका आंदोलन अंकुशचे प्रमुख धनाजी चुडमुंगे यांनी मांडले. हंगामाच्या तोंडावर आंदोलन केल्यानं कारखाने बंद पडतात आणि ऊस तोडणी उशीर होते, असं कारखान्याचं म्हणणं असेल तर यावर्षी आम्ही आंदोलन करणार नाही. मात्र कारखानदारांनी शेतकऱ्यांशी चर्चा करून दर निश्चित करावा, 1 ऑक्टोबरपासून हंगाम सुरू करावा, अशी मागणी त्यांनी कार्यकर्त्यांच्या बैठकीत केली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ कार्यकर्ते रघुनाथ पाटील गुरुजी होते. सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. चुडमुंगे म्हणाले, मागील 3 वर्षात साखर, बगॅस व मळीचे दर उच्चांकी पातळीवर पोहोचले. त्यामुळे कारखान्यांनी शेतकऱ्यांना गत हंगामातील ऊसास दुसरा हप्ता देणं आवश्यक आहे. शेतकऱ्याचा ऊस लवकर तोटावा म्हणून कारखाने वेळेत सुरू व्हावेत, या उद्देशानं 15 सप्टेंबर रोजी शिरूर तालुक्याचे आमदार व शरद कारखान्याचे चेअरमन राजेंद्र पाटील यड्रावकर तसेच दत्त व गुरुदत्त कारखान्यांना निवेदन देण्यासाठी मोटरसायकल रॅली काढण्यात येणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं. गतवर्षी देशभरात ऊसाचं उत्पादन घटल्यानं साखरेचे भाव 40 रुपयांपेक्षा जास्त राहिले. बगॅस टनाला 4000 आणि मळीचा दर 16,000 होता. मका एका टन ऊसापासून कारखान्यांना सुमारे 6500 रुपये उत्पन्न मिळालं असून उत्पादन, वाहतूक, व्यवस्थापन खर्च वजा जाता नफाही शिल्लक राहतो. त्यातील उर्वरित रक्कम कारखान्यांनी सप्टेंबर अखेरपर्यंत शेतकऱ्यांना द्यावी, असं आवाहन चुडमुंगे यांनी केलं.